घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ज्या वेळेला ऋषिकेशला जानकीचा कॉल येतो, ऋषिकेश धावत पळत तिकडून निघून जातो. ज्या वेळेला ऋषिकेश निघून जातो, सुमित्राला कळतच नाही की काय चाललंय. ती ऋषिकेशला म्हणते, काय झालं ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, काहीतरी आशीर्वाद बंगल्यावरती गोंधळ झालाय. जानकी ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला रणदिव्यांना भेटायला जाते ना, त्या त्या वेळेला ती स्वतः अडचणीत अडकते आणि ही गोष्ट तिला स्वतःलाच समजत नाहीये. आता ऋषिकेश रागारागात तिकडून निघून गेल्यावरती नक्की आशीर्वाद बंगल्यावरती काय झालंय म्हणून आता सुमित्रा तिकडे येते. तर आता जानकी वाट पाहत असते. तोपर्यंत ऋषिकेश तिकडे येतो आणि आता काय झालं असं विचारलं असता आयोजक सांगायला लागतात, हे बघा, तुमच्या बायकोने इकडे येऊन आता पैसे देण्याचं काम केलंय, लाच दिलेली आहे. लाच देऊन तुमच्या बायकोने आता इकडे दुसऱ्या पार्टिसिपेशनला तुमच्या बायकोने हरण्यासाठी लाच दिले. हे सगळं बोलल्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, ही गोष्ट शक्यच नाहीये. त्यावरती मग आता इकडे आयोजक सांगतात, कशी शक्य नाहीये? सारंग सर स्वतः आता इकडे सगळ्यांना सांगतायत की तुमची बायको आली होती आणि तिने पैसे घेण्यासाठी हे केलेलं आहे. ऋषिकेश आता जानकीकडे पाहायला लागतो. मग जानकी सांगते, यांनी मला फसवण्याचं काम केलंय. पाठोपाठ सुमित्रा आलेली आहे आणि आता सुमित्रा म्हणते, सारंग काय चाललंय हे? त्यावरती आता जानकी सांगायला लागते, आई तुम्हीच सांगा, तुम्ही मला फोन करून नव्हतं का बोलवून घेतलं? यावरती सुमित्रा म्हणते, हो, आणि मी बोलवलं म्हणजे मला सारंगने सांगितलं होतं बोलवायला. सारंगची पोलखोल झालेली असते. सारंग या सगळ्या प्रकारामध्ये पूर्णपणे अडकलेला असतो. सुमित्राच्या या बोलण्यामुळे जानकीला दिलासा येतो. त्यावरती आयोजक म्हणतात, काय बोलताय, पण तुमचा तर मुलगा सांगतोय की हिने तुम्हाला म्हणजे हिने लाच घेण्यासाठी इकडे आता तुमच्या मुलाला फोर्स केला आणि लाच घ्यायला बोलवलंय, पण तुम्ही तर सांगताय की तुम्ही हिला इकडे बोलवलंय. हे काय नक्की चाललंय? तुमच्यापैकी कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे आता कळायला काही मार्ग नाहीये. तुम्ही सगळेच जण जर या प्रकरणामध्ये आता अडकला असतात तर सगळ्यांना मी डिस्क्वालिफाय करून टाकेन. यावरती आता सारंग गडबडतो, कारण जानकीला डिस्क्वालिफाय करता करता आपण डिस्क्वालिफाय झालो तर. त्यावरती सुमित्रा म्हणते, हे बघा, तुम्ही ह्या जानकीवरती असा आरोप करू शकत नाही. मुळातच जानकीला या सगळ्यामध्ये जर इकडे कुणी बोलवलंय तर तो मी आहे आणि माझ्यासाठी जानकी आले. बरं इतकंच नाही, मी एकटीनेच बोलवलेलं नाहीये, तर या सगळ्यामध्ये सारंगने मला सांगितलंय, सारंगने बोलवलंय. ही गोष्ट विसरून चालणार नाहीये आणि त्यासाठी आता मी सारंगला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला जे काही करायचं ते सारंगच्या विरोधात ॲक्शन घ्या. मला आता साधारण डाव समजायला लागलाय ज्या गोष्टी सारंगने केल्या त्या. ऐश्वर्या म्हणते, हे बघा आई, तुम्ही जानकीला वाचवण्यासाठी हे बोलताय. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, आता आर या पार काहीही होऊ दे, पण जानकीला मी या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत आता त्रास होऊ देणार नाही असं सारंग म्हणतो, आई तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये का? तू या सगळ्यामध्ये माझा विचारच करत नाहीयेस. आई ते काही नाही, तू आता सांग सगळ्यांना की जानकी वहिनी खोटारडी आहे. सुमित्रा म्हणते, खबरदार, खोटारडी जानकी नाहीये, खोटारडा तू आहेस. तू या सगळ्यामध्ये जानकीला बोलवायला सांगितलंस आणि असला घाणेरडा डाव खेळलास. खरंच सारंग, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. आणि सुमित्रा सांगते, मी तुम्हाला सांगते की जानकीने खरंच काही केलेलं नाहीये, जानकी या सगळ्यात निर्दोष आहे. माझ्या बोलवण्यामुळे ती आले, जर कोणी दोषी असेल तर ती फक्त आणि फक्त मी आहे. असं म्हटल्यावर ती आयोजक म्हणतात, तुमचं काय चाललंय? मी तुम्हाला ही शेवटची वॉर्निंग देऊन सोडत आहे, कारण याच्यामध्ये कोण दोषी कोण हे अपयशी हे मला आता कळतच नाहीये आणि म्हणून तुम्हाला एक वॉर्निंग देऊन आता सोडून देण्यात येत आहे. पण जर का तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा असं काही केलं तर मी दोन्ही कपलना डिस्क्वालिफाय करेन. जानकी जजेसचे आभार मानते, पण ऋषिकेश खूप चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, ही शिक्षा आहे ना ही माझ्या बायकोच्या मूर्खपणामुळे मला मिळालेली आहे. यावरती आयोजक सांगायला लागतात, हे बघा आता तुमच्या सगळ्या फॅमिलीमधला जो काही मॅटर आहे तो तुमचा तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. यापुढे जर जजेसला कोणत्याही बाबतीत तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर गाठ आमच्याशी आहे. असं म्हणत आयोजकांनी ऋषिकेशला सुद्धा इशारा दिलेला असतो आणि जानकी आणि आता इकडे ऐश्वर्याला पण इशारा दिलेला असतो. ऋषिकेशला हा आपला अपमान काही सहन होत नाही आणि आता चिडलेला ऋषिकेश तिकडून आता रागारागामध्ये निघून जातो आणि जानकीकडे खूप रागात पाहायला लागतो. आणि हे पाहत असताना तो निघून गेल्यावरती जानकी मागे जाते आणि ऋषिकेश खरंच मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केली, ऐश्वर्याने मला फसवलं. ऋषिकेश म्हणतो, बाद झालं, जरी आपल्याला या सगळ्यामध्ये खेळण्यासाठी परवानगी मिळालेली असली तरीसुद्धा आता मला खेळायचं. ऋषिकेश म्हणतो, जरी आपल्याला परवानगी दिली असली तरी मी तुझ्यासोबत खेळणार नाही आणि आता या सगळ्यामुळे तू आता माझ्या नजरेतून उतरलेली आहेस आणि आता आपल्याला आपण कपल म्हणून खेळायचंच नाहीये. जानकी म्हणते, असं करू नका. यावरती ऋषिकेश म्हणतो, खरं तर मी तुझ्यासोबत हा गेम खेळलो पण नसतो, पण शेतकऱ्यांची जी काही माझ्यावरती आस आहे ना त्यामुळे मी आता या सगळ्यामध्ये तुझ्या विरोधातच खेळणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुझ्यासोबत मला आता खेळायचंच नाही. असं म्हणत आता ऋषिकेश चिडलेला असतो आणि तो त्या कार्यक्रमात तेच करायचं ठरवतो. दुसऱ्या दिवशी तिसरी फेरी सुरू होते. तिसऱ्या फेरीमध्ये बकेटने आता एक अशी पूर्णपणे एक पिंप ठेवलेला असतो भरलेला एका साईडला आणि एका साईडला एम्प्टी पिंप असतो. तर दोघांनी मिळून आपलं कोऑर्डिनेशन दाखवत दोघांनी या सगळ्यामध्ये आता एक बायकोने बादली भरून आणायची आणि ती नवऱ्याच्या हवाली करायची. ती नवऱ्याच्या हवाली केल्यावरती नवऱ्याने अर्ध्यातून ती बादली पिंपात ओतायची. यातच नवरा आणि बायकोचं कोऑर्डिनेशन कसं आहे ही गोष्ट पाहिली जाणार असते आणि कोण या सगळ्यामध्ये आधी वेळेच्या आधी बादली भरून मोकळं होतंय हे सुद्धा पाहिलं जाणार असतं. पण ऋषिकेश काही केल्या जानकीच्या हातून बादली घ्यायला तयारच नसतो. जानकीला खूप आता टेन्शन येतं. ती ऋषिकेशला सांगते, हे बघा, काहीही झालं तरी ऋषिकेश, आपल्याला या सगळ्यामध्ये जर का खेळायचं आहे तर ते आपल्या लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी खेळून आता आपण या सगळ्यामध्ये जिंकायचं आहे. पण पण तुम्ही जर काही अशी गोष्ट करत राहिलात तर आपल्यासाठी या गोष्टी खूप चुकीच्या होतील आणि आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होईल. ऋषिकेश प्लीज तुम्ही असं वागू नका, मी तुमच्या हात जोडून विनंती करते. पण ऋषिकेश यावेळेला सांगत असतो, आपल्यामध्ये झिरो कोऑर्डिनेशन आहे, कारण तुला जर का मी कित्येक वेळा ओरडून ओरडून सांगत आहे की जानकी हे करू नकोस, करू नकोस, तरी तुला हे करायचंच होतं आणि आज तू तुझा हेतू पूर्ण केलास, बस झालं. असं म्हटल्यावरती मग जानकीला धक्का बुक्की करत ऋषिकेश तिकडून निघून जातो. जानकीचा तोल जातो, जानकी खाली पडायला निघते. जानकी ज्या वेळेला खाली पडत असते सगळेच जण हळहळतात. जानकीबद्दल सगळ्यांना प्रेम, आपुलकी, माया असते. तितक्यात जानकीचा तोल जातो, जानकी खाली पडायला लागते. तोपर्यंत इकडे ओवी किंचाळते, आई आई ही हाक ऐकल्यावरती इकडे आता ऋषिकेश मागे वळून पाहतो तर जानकी खाली पडलेली असते, पडायला झालेली असते. मग आता जानकी खाली पडणार म्हणून आता ऐश्वर्या आणि आता सारंग सगळे खुश झालेले असतात. सगळे खुश होऊन आता ऐश्वर्या आणि सारंग इकडे तिकडे पाहत असतात की चला जानकी हरली, यांचं काही खरं नाहीये. पण त्याच वेळेला ऋषिकेश तिकडे येतो, जानकीला सावर. त्याच वेळेला ऋषिकेश तिला सांगतो, तू ठीक आहेस ना जानकी, तुला काही झालं नाही ना? जानकी म्हणते, मला माहिती होतं ज्या वेळेला मला काही होईल त्यावेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्यासाठी धावून याल ही गोष्ट मला चांगली माहिती होती. खरंच खरंच मला माफ करा, पुन्हा असं होणार नाहीये. असं म्हणत जानकी बिचारी रडायला लागते आणि आता ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता माझ्याकडून चूक झाले, पुन्हा होणार नाही असं म्हणते. मग सौमित्र आणि अवंतिका यांच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि आता ते दोघंजणं जानकी आणि आता ऋषिकेश हे एकत्र आलेत म्हणून खूप खुश होतात. फायनली ऋषिकेश आणि जानकी थोडा वेळ गेलेला असला तरीसुद्धा का होईना ते आता या सगळ्यामध्ये एक टीम म्हणून खेळतात. आणि आता इकडे जानकी सांगते, ऐश्वर्या तू आम्हाला फूट पाडण्यासाठी कितीही घाणेरडा प्रयत्न केला असलास तरीसुद्धा आज ही जानकी तुला चॅलेंज देते. आमच्यामधलं कोऑर्डिनेशन, आमच्यामध्ये असलेलं बॉन्डिंग हे तुझ्या या फुटकळ प्लॅनिंगमुळे कधीही तुटणार नाही किंवा आम्ही कधीही तुझ्या या फुटकळ प्लॅनिंगमुळे वेगळं होणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही आता एक टीम आहोत, एक टीम राहणार आणि एक टीम म्हणून लढणार. आता खरं तर जजेस पण खुश होतात, कारण जानकी आणि ऋषिकेश हे दोघं जण म्हणजे आता या पूर्णपणे खेळाची जान, आन, बान, शान असतात आणि दोघं जण गेममध्ये बॅक ऑन फायर झाल्यामुळे आता मात्र जजेस पण खुश होतात आणि टाळ्या वाजवायला लागतात. फायनली ऋषिकेश आणि जानकी यांच्यामधला दुरावा संपलेला आणि ऐश्वर्याच्या समोर उभे राहून दोघं जण धूमधडाक्यात खेळायला सुरुवात करतात. ऐश्वर्याला मागे टाकत आता मात्र पटापट बादली भरली जाते. सारंग ऐश्वर्याकडे पाहत राहतो. ऐश्वर्या, अहो नका तुम्ही चिडू, काहीही झालं तरी सुद्धा जिंकणार आपण. ऐश्वर्या म्हणते, घंटा जिंकणार. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, कळलं तुला? आता मी जे काही बोलत आहे त्या गोष्टीवरती ठाम राहा, कारण मी तुला जी गोष्ट सांगितली आहे ना ती गोष्ट ऐक, आमच्यामध्ये फूट पाडण्याचा कार्यक्रम करू नकोस. तोपर्यंत जानकी ऋषिकेश एक ताळमेळ करतात आणि आता काही झालं तरी जिंकायचं या हेतूने दोघंजणं खेळतात. फायनली ऋषिकेश जानकीने ही कॉम्पिटिशन जिंकलेली असते. युक्ती आणि शक्ती वापरत या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी जिंकलेले असतात. आणि आता इकडे जजेस अनाऊन्स करतात, यासुद्धा स्पर्धेचे विनर आहेत जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे. जानकीला आनंद होतो. इतक्या सगळ्या संघर्षातून आता बाहेर पडत जानकीने आणि ऋषिकेशने ही कॉम्पिटिशन जिंकलेली असते ऐश्वर्याच्या नाकावरती टिचून. या सगळ्या प्रकरणामध्ये आता मात्र जानकी हरलेली नसते आणि तिने ऋषिकेशला पण हरू दिलेलं नसते.